सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. असा काही एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये सीपी मुंबईची जी काही लेखी परीक्षा झाली तिन्ही घटकांसाठी, त्याच्यामध्ये जे काही मुलांच्या मधला आत्मविश्वास कमी झाला निकालाबद्दल, किंवा वस्तुस्थिती असेल किंवा स्पर्धा असेल, कशा पद्धतीने सिलेक्शन होणार आहे, किती मुलांचं सिलेक्शन होईल, त्याच्यामध्ये काय गांभीर्य आहे, किंवा इतर ज्या गोष्टी आहेत मनामध्ये भीती आहे, किंवा बाकी सगळ्याच गोष्टी की कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे, सर निवड होईल की नाही होईल, त्याच्याबद्दल जे मुलांच्या मधला जे मतांतर आहे ते मग पूर्णपणे कमी करण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेला आहे. तर तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय की सर पेपर झाले पहिल्या सत्रातील, त्याच्यामध्ये चालक, कारागृह आणि कॉन्स्टेबल सिक्वेन्सनुसार सांगितलं अकरा आणि बारा जानेवारीला. तर मग ANSWER KEY कधी येईल, ANSWER KEY आल्यानंतर त्याच्यामध्ये काय चेंजेस होतील का, मग सुधारित ANSWER KEY येईल का, मग फायनल निवड यादी कधी येणार, अशा पद्धतीने पुढचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण थोडक्यामध्ये कमी वेळामध्ये बोलणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला शेवट पण पाहायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच पुढची जी इन्फॉर्मेशन आहे इथून पुढं फायनल निवड यादी कधी होणार, त्याच पद्धतीनं मग डीव्ही कधी होणार, मग मेडिकल कधी होणार, मेडिकल कधी होणार, नंतर मेडिकलला प्रॉब्लेम आला, डीव्हीला प्रॉब्लेम आला, सर काय करू, तर MASTER VISHAL SIR आहे तुमच्यासोबत, टेन्शन घ्यायची काही गरज नाही, मी सोबत आहे तुमच्या. डॉक्युमेंटमध्ये असू दे, मेडिकलमध्ये असू दे, काय शंका असतील त्या सगळेच्या सगळे जवळजवळ पस्तीस छत्तीस प्रकारचे मेडिकल पॉईंट तुम्हाला मी सांगेन आणि त्याच्यावरती काय प्रकार किंवा त्याच्यासाठी काय दुसरे असे काही हे आहेत का पर्याय की ज्याच्यामध्ये आपण फिट होईल आणि आतमध्ये जाईल, काय एकदम स्ट्रिक्टली होतात का की नाही होतात, डॉक्युमेंटबद्दल पण सेम त्याच पद्धतीनं सगळं तुम्हाला मदत करणार आहे, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. सो अशाच पद्धतीचं मार्गदर्शन हवं असेल तर शंभर टक्के या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. आणि त्याच पद्धतीनं दोन टेलिग्राम चॅनलचे ग्रुप आणि एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही हे दोन टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचे आहेत. सो खूप महत्त्वाचा विषय की लेखी झाली, त्याच्या आधी फिजिकल पूर्ण होऊन खूप मोठा पिरियड भेटला, नंतर लेखी झाली, नंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सगळ्यात मोठं जे भरतीचं वादळ होतं ते म्हणजे मुंबई पोलीसचं कॉन्स्टेबलचा विषय होता, तो रिसेंटली काल बारा वाजता पूर्ण पडलेला आहे. आणि तदनंतर मग नुसता डोक्यामध्ये एकच आहे सगळ्यांच्या पूर्ण महाराष्ट्राच्या कट ऑफ कशा पद्धतीने लागेल, विद्यार्थ्यांचं निवड होणार की नाही होणार, कुणाची होणार नाही होणार, कुणाला गुलाल लागणार, कुणाचे हार होणार, या सगळ्या गोष्टी आहेत. सो पेपर झाल्यानंतर एक दिवस हा तुम्ही जो तुमच्या पेपरमधल्या काही प्रश्नांवरती आक्षेप असेल, काही प्रश्नांवरती आक्षेप असेल की नाही हा प्रश्न चुकीचा आहे, तर तुम्हाला आक्षेप घ्यायला एक दिवस दिलेला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपली बारा तारखेला जर पेपर झाला तर आपण तेरा तारखेला एक दिवस पूर्णपणे हे आक्षेप घ्यायला वेळ दिली जात असते, लक्षात ठेवायचं. आता हा आक्षेप घेतला आज एक दिवस पूर्णपणे दिला जातो रात्री बारापर्यंत. जे जे काही आक्षेप येतील त्याच्यावरती सगळे प्रश्न सॉर्टिंग केले जातात, सगळे प्रश्न चेकआउट केले जातात, सगळ्यात जास्त आक्षेप कुठल्या प्रश्नावरती आलाय तो प्रश्न सगळ्यात जास्त चेकआउट केला जातोय. आणि मग तो जर खरंच रॉंग असेल किंवा चुकला असेल सेट करताना तर तो, तो प्रश्न चुकल्यानंतर त्याचे संपूर्ण मार्क हे त्या त्या विद्यार्थ्याला सगळ्यांना दिले जातात, सगळ्या विद्यार्थ्यांना दिले जातात. काही मुलांचे प्रश्न आहेत की सर जर एखादा प्रश्न चुकला असेल आपल्याकडून समजा एखाद्या प्रश्नावरती एक दहा नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही ऑप्शन भरताना चुकला असेल किंवा काय तर झालं असेल किंवा तुम्ही फॉर्मच म्हणजे ऑप्शनमधला जो काही पर्याय तो निवडलाच नसेल किंवा त्याला सर्कलच केला नसेल आणि जर असंही झालं असेल तर सुद्धा तो एक मार्क तुम्हाला बोनस मार्क म्हणून दिला जातो. त्यामुळे कुणीही टेन्शन घ्यायचं काही गरज नाही. सो आक्षेप घ्यायला एक दिवस दिला जातो. आक्षेप घेतलेले जे प्रश्न असतील त्या प्रश्नांवरती सॉर्टिंग करून चेकआउट केलं जातं. चेकआउट केल्यानंतर परत एखादं परिपत्रक काढून सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या जातात की हा प्रश्न अशा पद्धतीने होता आणि ह्याचा मार्क हा प्रश्न चुकल्यामुळे ह्याचा मार्क संपूर्ण विद्यार्थ्यांना त्या त्या घटकातील, मग ते कॉन्स्टेबल असू दे, चालक असू दे किंवा कारा कारागृह असू दे, या सर्व मुलांना बोनस मार्क म्हणून दिला जातोय. सर्वांना समान मार्क हा एक मार्क दिला जातो. त्यामुळं मुलांच्या मधली जी भीती होती की ह्या प्रश्नाबद्दल, तर अशा पद्धतीने होतो. आक्षेप घ्यायला वेळ तेरा तारीख पूर्णपणे जाते. तेरा तारीख पूर्ण गेल्यानंतर एक दोन दिवसामध्ये, एक ते दोन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात. जे आक्षेप घेऊन त्यांनी जो ऍक्सेप्ट करतील क्वेश्चन, बोनस मार्क द्यायचा आहे, त्याच्यावरती एक दिवस जाईल, दोन दिवस जाईल. त्यानंतर मग अँसर कीचा विषय. आता अँसर की कधी येणार हा एक विषय आहे. तर जवळजवळ सतरा तारखेच्या आतमध्ये, सोळा ते सतरा तारखेच्या आतमध्ये तुमच्या अँसर की सगळ्या सगळ्या येतील, लक्षात ठेवायचं. सगळ्या सगळ्या अँसर की येऊन जातील. सतरा थोडंसं कॉन्स्टेबलला एक दोन पुढे एक दोन दिवस पुढे जाईल किंवा त्याच्या आतमध्ये सुद्धा तुमच्या ज्या अँसर की आहेत पूर्ण ऑफिशियल अँसर की मध्ये डिपार्टमेंट कडून, बाकीच्या अँसर की या इकडून तिकडून आलेल्या आहेत, सो त्याचा काही विषय नाही. पण ऑफिशियल ज्या अँसर की येतील, ज्या परफेक्ट असतील, त्या अँसर की यायला सतरा तारखेच्या आतमध्ये एक चार ते पाच दिवस अजून इथून पुढं लागणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. सतरा अठरा आणि कॉन्स्टेबलला त्याच पिरियडमध्ये यायला सुरुवात आहे. पहिले दोन पेपर हे आधी झालेले होते, नंतर कॉन्स्टेबल झालेला आहे, लक्षात ठेवायचं. त्या स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी पुढे होत जातील आणि वीस तारखेच्या आतमध्ये तुमच्या अँसर की सकट सगळे उत्तर बितर तुमच्या हातमध्ये येऊन मग अँसर की येईल. आता अँसर की ही सतरा तारखेपर्यंत अठरा तारखेपर्यंत येऊन जाईल त्याच्या आतच. पण विषय अशा पद्धतीने आहे की सर अँसर की बदलेल का, अँसर की बदलेल का हा एक विषय असतोय. यावेळी अँसर की जास्तीत जास्त करून बदलली जाणार नाही याची नोंद घ्यायची, कारण की पेपर हा एवढा गुंतागुंतीचा किंवा चुकीचा किंवा लईच पाच सहा प्रश्न सात आठ दहा प्रश्न चुकलेले होते असा विषय काही नाहीये. एक दोन प्रश्न जर सोडले तर बाकी सगळा पेपर हा मॉडरेट टू इझी लेवलला कन्व्हर्ट झालेला होता, मॉडरेट टू इझी लेवलला कन्व्हर्ट झालेला होता याची नोंद घ्यायची. त्यामुळं अँसर की मध्ये जास्तीत जास्त फरक होणार नाही त्याची नोंद घ्यायची. ऑफिशियल सांगतोय, बाकी कोणी लावला त्याच्याशी माझा काही देणं घेणं नाही, पण ऑफिशियल अँसर की जे आहे डिपार्टमेंट कडून येणार आहे त्या अँसर की मध्ये जास्तीत जास्त बदल होणार नाही त्याची नोंद घ्यायची. म्हणजे पुढचा टप्पा वाढणार नाहीये. आता एक ऑफिशियल अँसर की आली आणि समजा त्याच्यामध्ये त्यांनी जर आक्षेप घेतलेला प्रश्न जर बाय चान्स, जसं की सुरुवातीला फिजिकल कट ऑफ लावत असताना ओबीसीचा कट ऑफच लावला नव्हता, त्यानंतर आपण मेल मोहीम केलेली होती आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यावरती सकाळी मेल मोहीम केलेली होती आपण दहा वाजता आणि संध्याकाळी आठ वाजता ओबीसीचा कट ऑफ विषयी एक स्वतंत्र परिपत्रक आलेलं होतं सीपी मुंबईकडनं, हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. सो या पद्धतीनं कट ऑफचा विषय थोडासा बाजूला ठेवला तर अँसर की वरती बोलूयात. पहिला अँसर की ही चेंजेस होणार नाहीत. अँसर की एकदा आल्यानंतर त्याच्यामध्ये काही बदल होणार नाहीत, कारण की सुधारित अँसर की, ही अँसर की, ती अँसर की, दुसरी सुधारित अँसर की, अशा पद्धतीने जास्त एमपीसी सारखं होणार नाही. एमपीसीला सुद्धा एवढं मोठ्या प्रमाणात होत नाही. एक अँसर की आली, जास्तीत जास्त चुका असेल तर सेकंड अँसर की येते, संपला विषय. मुंबईला मात्र जास्त प्रश्न चुकलेले नव्हते तिन्ही घटकांसाठी, त्यामुळं ही अँसर की आहे ती अँसर की बदलणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं अँसर की बद्दल. फायनल निकालचा विषय.
फायनल कट ऑफ याद्या कधी लागतील, कधी लागतील काय, सव्वीस तारखेच्या नंतरच सगळ्या गोष्टी होतील. आता इथून पुढे फायनल जे निवड यादी आहे तुमच्या, ज्या तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होता की सर फायनल निवड यादी कधी लागेल, तर लक्षात ठेवा या दोन तीन स्टेजेस आहेत. या दोन तीन स्टेजेसला तीन चार तीन चार दिवस जर झाले तर आठ ते दहा दिवस यामध्ये जातील. म्हणजे आज तेरा तारीख आहे, दहा दिवस म्हणजे चोवीस पंचवीस तारखे येईल आणि पंचवीस तारखे झाली की मग सव्वीस जानेवारी आली, सव्वीस जानेवारी की काय विषय नाही. मग सव्वीस तारखेनंतर या पॉसिबिलिटी आहेत की फायनल निवड यादी किंवा पात्र झालेले जे मुलं आहेत त्यांची लिस्ट असेल किंवा वेटिंग लिस्ट असेल, या हळूहळू यायला सुरुवात होतील. म्हणजे या महिन्याच्या एंडपर्यंत ह्या पॉसिबिलिटी आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की कालच सगळं फ्री झालेले आहेत, कालच सगळे स्टाफ वगैरे ते अतिशय म्हणजे आपले जे तीन दिवसा दोन दिवसाचा जो बंदोबस्त होता त्यातनं फ्री झालेले आहेत. आणि यानंतर लगेच त्यांना त्रास नको म्हणून अजिबात त्यांना कोणत्याही पद्धतीने काहीही विषय नाही या लक्षात ठेवा. फक्त एक दोन दिवस जाऊ दे, सगळेच रेस्ट करा, तुम्ही सुद्धा रेस्ट करा, ऑफिशियल स्टाफ सुद्धा रेस्ट करू द्या. आणि त्यानंतर मग आहेच मी तुमच्यासोबत, काही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. निकालाबद्दल कोणी टेन्शन घेऊ नका, कारण की प्रॉपर डेट ही या दोन तीन दिवसामध्ये सांगून जाईल. फक्त ANSWER KEY बद्दल जे प्रश्न होते मुलांचे की सर कधी येईल, काय येईल, मग ANSWER KEY मध्ये काही चेंजेस असतील का, आता ANSWER KEY official येणार आहे, कारण की त्याच्यावरती समिती असते, ती निर्णय घेईल, ते ANSWER KEY तयार असणार आहे, सगळ्या गोष्टी असणार आहेत. फक्त आता एक दोन प्रश्नाचे चेंजेस होतील, जे तुम्ही आक्षेप घेतलेले असतील, सगळे जास्त आक्षेप ज्या प्रश्नांवरती जातील त्याच्यावरती चेंजेस होतील आणि मग सुधारित ANSWER KEY येईल. आणि ANSWER KEY आल्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी पुढे आहेत, लक्षात ठेवा. मग सगळ्यांचे मार्क चेकआउट असेल कम्प्युटरवरती आणि बाकी सगळ्या गोष्टी असेल. मग कास्ट वाईज सगळ्यांचे चेकआउट करणार, कास्टमध्ये समांतर आरक्षण मुलांचं चेक करणार, मुलींचं वेगळं मुलांचं वेगळं, अशा पद्धतीने कम्प्युटरवरती ह्या गोष्टी चेक करणार आहेत. समजलं काय म्हणतोय? सो ह्या गोष्ट थोडासा वेळ लागेल आणि सगळ्या गोष्टी या सव्वीस तारखेनंतर होतील. ANSWER KEY मात्र ह्या वीस तारखेच्या आसपास किंवा सतरा तारखेच्या आसपास येऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मनामध्ये जी भीती आहे, जे कुतूहल आहे की कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे सर, सगळ्या गोष्टी आहेत, मान्य आहे, पण येणाऱ्या दिवसांमध्ये शंभर टक्के मात्र लवकर लवकर ह्या गोष्टी होऊन लवकर लवकर तुम्हाला प्रोसेस व्हायला पाहिजे. कारण की ऑलरेडी तीन तीन चार चार महिने ह्या गोष्टींना लेट झालेला आहे. त्यामुळे मुलं त्रासलेली पण होती, घाबरलेली पण होती. आता पेपर झाला तरी सुद्धा घाबरतात की सर निवड होणार आहे की नाही होणार आहे. अशा पद्धतीने मुलांमध्ये भीतीचं वातावरण मात्र तयार झालेलं आहे आणि हे होणारच आहे, कारण की आपण परीक्षा देतोय, कुठेही फिरायला गेलेलो नाहीये की एन्जॉय करून आलोय, काय नाही विसरायचं एक क्षण असं नसतं. आपण वर्षभर घासलेला असतोय, विसरून कसं चालेल. त्यामुळं काय होणार कसं होणार ते येणारे दिवस सांगतील. फक्त स्वतःला धीर द्या, आम्ही पण तुमच्या सोबत आहोत, काही विषय नाही, टेन्शन घेऊ नका अजिबात. सो ANSWER KEY बद्दल आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत, निकाल असेल, तुमच्या प्रोसेस आहे किंवा पुढच्या ज्या प्रोसेस आहेत, म्हणजे मेडिकल कधी असणार आहे किंवा तुमची डॉक्युमेंट चेकिंग कशी असणार, डॉक्युमेंट चेकिंग कशी होते, तिथं कोण कोण असतं, कोणत्या लेवलचे दर्जाचे अधिकारी असतात डॉक्युमेंटला, कसे चेकआउट करतात, त्यांना काय लागतं, कशा पद्धतीने लागतं, दाखले असतील तर कशा पद्धतीने दाखले पाहिजेत, व्हॅलिडिटी काय आहे, नंतर इतर जे काय डॉक्युमेंट आहे ते कशा पद्धतीचे पाहिजे, त्याच पद्धतीने जर नावामध्ये खूप मोठा बदल असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत मग डिस्क्वालिफाय करतील का, या सगळ्या गोष्टी आहेत.
या सगळ्या गोष्टीत मॅडम दोन टाइम मुंबई पोलीसला डॉक्युमेंट चेकिंगला होते आपल्या, म्हणजे माझे मिसेस सांगतोय. त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, स्वतःच्या घरामध्ये सगळं आहे. त्यामुळे प्रॉपर गायडन्स तुम्हाला केला जाईल, प्रॉपर गायडन्स केला जाईल, टेन्शन काय घ्यायची गरज नाही आहे. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की डॉक्युमेंट असेल, मेडिकल असेल किंवा बाकी सगळ्याच प्रोसेस आहेत पुढच्या, त्याच्यासाठी सुद्धा जसं पहिल्या दिवसापासून तुमचा हात पकडलाय तसं सिलेक्शन यादीपर्यंत येऊपर्यंत तुमचा हात पकडलाय. फक्त ज्यावेळी निवड होईल त्यावेळी मात्र आम्हाला हात सोडून जाऊ नका. सहज एखादा कॉल, सहज एखादा मेसेज एक महिन्याभरात एखादा आला तर आम्हाला सुद्धा धीर होतो की बाबा येस, या बॅचचा ही मुलगी, ही मुलगा झाला, एवढाच आधार आहे, बाकी काय नाही आहे. कोणत्याही पद्धतीने स्वार्थ नाही आहे. अजूनही सांगतो, एक पेढा दिला तर बस आहे, नसेल तरी विषय संपला, द्या नाही तर नाही द्या. फक्त तुमच्या आनंदामध्ये जो काही वर्दीमध्ये जो गोड दिवस आला ना, त्या त्यातूनच आमचं तोंड सुद्धा गोड होते, संपला विषय, एवढंच आहे, दुसरं काहीच नाही आहे. सो ज्या गोष्टी तुमच्या मनामध्ये होत्या की ANSWER KEY बद्दल असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असेल त्या तुमच्यासमोर तुमच्यासोबत आता मी शेअर केलेल्या आहेत आणि या पद्धतीने ह्या पुढच्या प्रोसेस होत जातील. स्वतःला धीर द्या, सोबत मी आहे. काय प्रॉब्लेम असेल तर हक्कानं टेलिग्रामला मेसेज करा. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला किती मार्क पडलेत हे तुम्हाला पाहिजे असेल आणि त्याच पद्धतीने निवड यादी, निवड यादी म्हणतोय, निवड यादीत नाव येणार की नाही सर, माझा फिजिकल मिळून लेखी मिळून एवढे मार्क झालेत आणि माझ्या निवड यादीत नाव येणार की नाही येणार, हे जर तुम्हाला हवं असेल आपल्याकडून तर एक काम करावं, या स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा किंवा टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा. फक्त मेसेज करत असताना मी विनंती करतोय कळकळीची की हात दुखायला आलेत माझे अजून सुद्धा, जवळजवळ आठ ते नऊ तास कंटिन्यू मोबाईल हातात धरून सांगतोय. सो अशा पद्धतीनं एकच मेसेज करा पटकन, तुमचं नाव, तुमची कास्ट कोणती, जागा किती होत्या, फिजिकलला मार्क किती आहेत, लेखीला किती मार्क आहेत आणि एकूण मार्क किती, एवढं फक्त सांगा. आणि त्याच्यामध्ये समांतर आरक्षण असेल तर येस म्हणा आणि कोणतं होतं ते पण सांगा. म्हणजे मला पटकन एकच मेसेज रीड करून त्याची टॅली करून आपल्या जो कोटअप चार्ट आहे त्याच्यामध्ये चेकआउट करून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येईल. तुमचं निवड यादीमध्ये नाव होणार की नाही होणार ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करेल. त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा किंवा टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा, तिथून सुद्धा तुम्हाला रिप्लाय भेटेल. सो अशा पद्धतीनं सीपी मुंबईविषयी जे काही शंका होती मनातली त्या पूर्णपणे आपल्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. लवकरच ANSWER KEY येईल आणि सगळ्यांना कळून येईल की बाबा मला प्लस परत एक दोन मार्क कमी झालेत, एक दोन मार्क वाढलेले आहेत. या गोष्टी होणारच आहेत, या गोष्टी होणारच लक्षात ठेवायचं, कारण प्रत्येकाचे सोर्स वेगळे आहेत, प्रत्येकाचे डिजिट असतील त्यातले किंवा साल असतील किंवा जे काही उत्तर असतील ते वेगवेगळे असू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे डिपार्टमेंटकडून ऑफिशियल ANSWER KEY आल्यानंतर एक दोन मार्क प्लस मायनस होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आत्ताचा जो तुमचा कट ऑफ किंवा तुमचे मार्क आहेत हे तुमच्या लेवलला आहात. ऑफिशियल आल्यानंतर सगळ्या गोष्टी अजून समोर येतील आणि मग एक दोन मार्क वाढला तरी सुद्धा काही मुलांची निवड कॅन्सल सुद्धा होऊ शकते आणि काही जण निवड यादीत पण जाऊ शकतात, असं सुद्धा पॉसिबिलिटी आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशाच महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशनसाठी एक काम करा हक्कानं की आपला ह्या चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक पण दिलेले आहे, त्यांचं सगळं डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही पटकन जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ किंवा आपलं मार्गदर्शन आवडत असेल तर शंभर टक्के आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि त्याच पद्धतीने शेअर सुद्धा करायला विसरू नका. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि त्याच पद्धतीनं अजून एक नवीन अपडेट आहे ती म्हणजे नवीन पोलीस भरतीबद्दल, ते आज दुपारपर्यंत आज किंवा इव्हिनिंगपर्यंत तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम आपला चॅनल करणार आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.